अखेर सहाव्या दिवशी मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण मागे घेतलंय. जरांगे यांची सरकारच्या शिष्टमंडळासोबत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलंय. जरांगे यांनी मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारला 13 जुलैपर्यंतची मुदत दिली आहे. मंत्री शंभूराज देसाई आणि खासदार संदीपान भुमरे तसेच गावातील महिलांच्या हस्ते पाणी पीत जरांगे यांनी उपोषण सोडलंय. त्यानंतर जरांगे उपचार घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी त्यांचं चौथं आमरण उपोषण आज सहाव्या दिवशी मागे घेतलंय. सरकारच्या वतीनं जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आज मंत्री शंभूराज देसाई आणि खासदार संदीपान भुमरे हे अंतरवाली सराटी या ठिकाणी आले होते. जरांगे यांची सरकारच्या शिष्टमंडळासोबत सकारात्मक चर्चा झाली. जरांगे यांनी सरकारला मागण्या पूर्ण करण्यासाठी 13 जुलैपर्यंतची मुदत दिली आहे. 14 जुलै रोजी एक मिनिट पण न थांबण्याचा इशारा जरांगे यांनी यावेळी दिलाय. 13 जुलैपर्यंत जरांगे यांनी सांगितलेल्या सर्व मागण्या पूर्ण करण्याच्या आश्वासनानंतर जरांगे यांनी आमरण उपोषण मागे घेतलंय. यावेळी मंत्री शंभूराज देसाई, खासदार संदीपान भुमरे आणि गावातील महिलांच्या हस्ते पाणी पीत जरांगे यांनी आमरण उपोषण सोडलं. त्यानंतर ते उपचार घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झालेत.
सकल मराठा बांधवांच्या हक्कासाठी, आरक्षणासाठी गेले अनेक वर्ष ज्यांनी या ठिकाणी आंदोलन उभं केलं ते सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब, मंत्रिमंडळातले आमचे सहकारी माननीय संदीपानजी भुमरे, विधिमंडळातले आमचे सहकारी राणा जगजितसिंह पाटील, सन्मान्य राजाभाऊ राऊत, सन्माननीय बोर्डीकरताई, इतर सर्व मनोजदादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या आंदोलन प्रक्रियेमध्ये त्यांना सतत साथ करणारे सर्व मराठा बांधव भगिनी, मी आज या ठिकाणी दादांना विनंती करण्यासाठी सरकारच्या वतीनं आलेलो आहे की त्यांच्या प्रकृतीची आम्हाला सगळ्यांनाच खूप चिंता आहे. मी आल्या आल्या झोपले असताना त्यांना पाहिल्यावर म्हटलं की दादा तब्येत खूपच खराब झालेली आहे, तुम्ही पहिलं तब्येतीची काळजी घ्या. मी बघितलंय त्यांची तळमळ ह्या आंदोलनासाठी किती आहे. हे आंदोलन जेव्हा उभं राहिलं त्याच्या अगोदर एक बैठक मराठा आरक्षणाच्या विषयासंदर्भामध्ये मी माननीय मनोजदादांच्या बरोबर मुंबईला आम्ही केली होती. कशा पद्धतीने हे आरक्षणाचे प्रश्न पुढे न्यायचा, मी आता फार काही जास्त बोलत नाही, पण नंतर ह्या आंदोलनाची प्रक्रिया सुरू झाली आणि मी प्रामाणिकपणे सांगेन, म्हणजे एक मराठा बांधव म्हणून सांगेन, जे 10% स्वतंत्र आरक्षण करायचा कायदा महाराष्ट्र विधानसभेमध्ये झाला, केवळ आणि केवळ मनोजदादांनी जो लढा उभा केला होता त्या लढ्याचं 100% हे यश आहे.
आणि आता या ठिकाणी सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा शासन सकारात्मक आहे. आम्ही सगळ्यांनी सगळे सोयऱ्यांच्या बाबतीतला प्रारूप तयार केलं. पब्लिक डॉमेनमध्ये म्हणजे लोकांच्या हरकती आणि ऑब्जेक्शन त्याच्यावरच्या मागवण्यासाठी ते दिलं. पण वेळच अशी आली की 2 महिने पूर्ण कालावधी हा लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये गेला. सगळे अधिकारी कर्मचारी निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या त्या जिल्ह्यातल्या आदेश काढून त्यांच्याकडे वर्ग केल्यामुळं थोडंसं 2 महिने काम थांबलं. पण मी आता दादांना शब्द दिलाय, उद्याच मंत्रिमंडळ मराठा आरक्षण उपसमिती मंत्रिमंडळाचे जे त्यांना सदस्य म्हणून जे 5-6 मुद्दे आज मी या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत त्याच्या बाबतीत माझ्या स्तरावर पाठपुरावा करण्यासाठी उद्या सगळ्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठक लावतो. आणि 1 महिन्याचा अवधी आज दादाने इथं दिलाय की 3-4 महत्वाच्या गोष्टी की मराठा कुणबी एक असल्याच्या ज्या 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत त्याप्रमाणे मंजुरी मिळावी, जे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतल्या ड्राफ्ट नोटिफिकेशन काढले ते अंतिम करावं, फायनल करून त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करावं. आंतरवाली सराटी आणि राज्यातल्या इतर ठिकाणचे जे गुन्हे आहेत ते मागं घेण्याचा पूर्वी निर्णय झाला आहे, ती प्रक्रिया सुरू आहे, झाली नाही असं नाही, पण ती गतीनं निकाली काढावीत सगळं असे ह्या ज्या आणि इतर महत्वाच्या गोष्टी ज्या दादांनी सांगितल्या आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीत मी स्वतः उद्या त्याचे पाठपुरावा करतो आणि अंतिम निर्णय करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे नेतो. माझी दादांना विनंती आहे की एवढ्या लाखो लोकांच्या समोर सरकारचा मंत्री म्हणून मी आपल्या साक्षीनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं ज्या ज्या गोष्टी इथं मान्य केलेल्या आहेत त्याची पूर्तता करणं ही राज्य सरकारचा मंत्री म्हणून माझी कर्तव्य राहील, माझी जबाबदारी राहील. आणि निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाचा, सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचा लवकरात लवकर, म्हणजे जो 1 महिन्याचा वेळ दादाने आम्हाला दिलेला आहे त्याच्या आत निश्चितपणे याच्या बाबतीत सकारात्मक निर्णय आम्ही घेऊ, एवढी ग्वाही देतो. आमच्या
राणा साहेब माझ्या लय ओळखीचे नाही तुमच्या ओळखीचे आणि इथं काय भाषण नाही. सरकारच्या वतीनं एक शिष्टमंडळ आलंय. आपल्या ज्या सगळ्या मागण्या आहेत, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ती तातडीनं करा म्हणून आपण उपोषण सुरू केलं. राजेसाहेब, तुम्हाला बोलताना एक सांगायचं राहिलं, सगळ्या सोयऱ्याची जी व्याख्या आहे ती आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे सगळ्या सोयऱ्याची व्याख्या असली पाहिजे. आणि ही त्यावेळेस दीपक केसरकर साहेब, मंगल प्रभात लोढा साहेब आणि सचिव होते जवळपास 15 ते 16, आणि CM साहेबाला विश्वासात घेऊन ते हा म्हणलेले. त्याच्या आधी पण त्याच्यानंतर पण, पण काही अधिकारी जाणून बुजून करते, त्यामुळं समाजाला फटका बसायला नको ते सांगायचं राहिलं होतं. आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे ती घ्या. आपले भावा आपले अशी चर्चा झाली आता साहेबासोबत की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी. दुसरं, मराठा आणि कुणबी एकच आहे. याच व्यासपीठावर गिरीश महाजन साहेब आले होते, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला आधार लागतो कायदा पारित करायला. तर आता 57 लाख ते 63 लाख नोंदीचा आधार मिळाला. आता मराठा आणि कुणबी एक आहे, कायदा पारित करायला अडचण नाही. दोन सांगितले तुम्हाला विषय. तिसरा, हैदराबादचं गॅजेट, कारण पूर्ण marathwada हा पूर्वी कुणबी म्हणून असलेल्याचा त्या शासकाजवळ नोंदी आहेत. त्यावेळेस शासक निजाम होता, निजामाकडं, कारण आता शासक ही आहेत, त्यावेळेसचे शासक ते होते. त्याच्यात मराठवाड्यात पुरा मराठा समाज हा कुणबी, तर ते गॅजेट लागू करावं. सातारा संस्थांचा सुद्धा गॅजेट आहे, त्यामुळं गोरगरिबांचं तिकडं कल्याण होईल आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. हे तीन विषय सांगितले आणि राजेसाहेबासोबत या तिन्ही विषयात चर्चा झाली. चौथा, आपल्या आंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागं घेण्याबाबतची प्रक्रिया नुसती सुरू आहे म्हणतात ते. ते फक्त म्हणते तर प्रक्रिया सुरू आहे, पण प्रक्रिया सुरू आहे का नाही माहीत नाही. पण आता राजेसाहेब आले, थोडे हे शब्दाला वेगळे आहेत म्हणून बोलायला लागलो नाही. तुम्हाला माहिती आहे, मी कोणाची कडवडीत नाही, कारण मी कोणालाच मोजीत नाही, त्यामुळे मी बळच कड नाही उडीत. पण राजेसाहेब थोडं वेगळं आहे, ते एकदा थोडंसं बोलले का करतात बुवा. मला एक 5-7 अनुभव येतो. सहज जरी फोन केला आणि सांगितलं विद्यार्थ्याचं असं असं आहे तेवढं करावं लागेल, ते राजेसाहेब तातडीनं OSD कामाला लावून करून घेतात. स्तुती नाही करत ते इथं आले म्हणून, पण जे आहे ते आहे. मध्ये 2-4 न्यायाधीशाचा विषय होता आपल्या, ते सुद्धा होत नव्हतं 5-6 वर्षात, ते त्यांनी केलं म्हणून ते आले, त्यांच्यासमोर विषय मांडले. आता केसेसच्या बद्दलचं सांगितलं. आपला पाचवा मुद्दा होता शिंदे साहेबांची समिती आहे, कुणबी नोंदी शोधती, तिला रद्द नाही करायचं, तिला लगातार सारखं शोधायलाच कामात ठेवायचं, सारखं 24 घंटे त्यांना मनुष्यबळ देऊन त्यांना नोंदी शोधायच्या बाबत ती एक चर्चा सांगितली. आणि बाकीचे तर दिलेलेच आहेत आपण त्यांच्याकडे, नाही ते झालेलं आहे, चालू आहे. थांब रे.